नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र अतिश कासकर आणि आज आपण आलो आहे ते म्हणजे आपल्या निसर्गरम्य अलिबागमध्ये. तर आज मित्रांनो आहे आपल्या शेताची लावणी. लावणी म्हणजे शेत लावणी आणि आपण आलो आहे आपल्या शेतावर. आपलं शेत तिकडे आहे आणि आता आपली माणसं पण आलीत. माणसांनी म्हणजे चालू केलं आहे, तर आपण दाखवू पुढे. आपण आता नाश्ता आहे ते आपली धावपळ चालूच आहे. नंतर आपण ज्यावेळी कंटिन्यू माणसं काम करतील आणि आपण पण कंटिन्यू शेतात राहू तेव्हा आपण व्हिडिओ काढूच. बघूया आता कशी होते लावणीची व्हिडिओ, घ्या मजा व्हिडिओची. आणि नक्की सांगा तुमच्याकडे पण भात लावणी शेत लावणी अशीच होते का? चला तर बघूया आता आपली व्हिडिओ कशी होते. तिकडे बेन आहेत, हे झालेले जे गवत असतं कॉर्नरचं ते. आणि इथे चालू आहे लावणी, शेत लावणी आपली. इथे खणतायत, म्हणजे हा राब असतो. आपल्या इकडच्या लोकांना तर माहितीच असेल, हा राब असतो, तो राब खणला जातो आणि याच्या मूठ केल्या जातात आणि मग नंतर मूठ हे शेतभर फेकून मग एक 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 लावलं जातं. ते आता खणणी चालू आहे आपली. आपले लोक आहेत हे, आपल्या गावातलेच माणसं आहेत आपले. मूठ दाखवा. हां, काके उलटे राहतात बघ, काके वेळेत येतच नाही कधी. इथे आपली जेवणाची तयारी चालू आहे. मावशी आहे आणि आई जेवण बनवते.
हे एवढं पसाऱ्यात का आलास?
ये
केस ना फणी नाही, गप बस, माझं नको.
चिकन चालू आहे, चिकन. आणि कॅसाना फणी ना आईच्या, कोणाकडे फणी असली तर आईला फणी आणून द्या.
गप.
चिकन चाललंय.
रसा बिरा.
हा, आई काहीतरी बोल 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 काहीतरी बोल.
काय बोलणार? हे बघ, हा रसा बघ.
हा बघा रसा, चिकन स्पेशल आज शेतावरच्या माणसांना आपल्या पसारा काय सगळ्यांच्याच घरी असतो, त्यामुळे काय पसाराकडे लक्ष देऊ नका, इग्नोर करा.
अरे पसारा जाम आहे.
आपलं किचन छोटूस आहे इसके लिए. आणि बाकी आता आपण जाऊया शेतावर, डायरेक्ट भेटू. बघ्याने तर नारळ फोडून शुभमुहूर्त केला अर्ध शेत खणून झाल्यावर.
आणि आता नाश्त्याला बाहेर पडलोय. नाश्ता, चहा आणि समोसा. बाकी आता जेवण घेऊन येऊ आई आणि मी. हां, नशीब हात दाखवायला लागला, पहिला लय लाजायचा नाही तर. मंडळी आता आई आले जेवण घेऊन, आई आणि मावशी दिसतात तुम्हाला. आणि हा आपला रस्ता बांध आहे, तो चिकट आहे, त्यामुळे आपण पुढे आलोय. जेवण आहे आईच्या आणि मावशीच्या हातात. मंडळी आता पूर्ण आपण शेतभर टाकले मूठ आणि अर्धी लावत आलेत. अजून तिकडे मूठ आहेत, अर्धे खणत आहेत. तर ते आता खणून पूर्ण झाल्यावर पूर्ण शेतभर पसरवायचे आणि मग सगळीजणं शेत लावत येणार. जसं आपलं बाजूचं शेत सलाका मावशीचं आहे, लावून झालं पूर्ण. आपल्याला लेट झालं कारण पाऊस पण खूप होता आणि सगळ्या माणसांचीच कामं होती, माणसं नव्हती आपल्याला भेटत. आणि आपली दरवर्षीचीच मंडळी आहेत. मंडळी आता पक्या आणि मी फेकतोय मूठ आणि मागे खणतात. आपलं थोडंसं खणणं बाकी राहिलं म्हणून मागे खणतात. बाकी लावायला गेले, लावणी चालू करतात. त्याचे मूठ असते, ते मूठ खोलून दोन दोन काड्या लावायच्या असतात. म्हणजे मग आपला नंतर मग चुडा वाढायला जागा भेटते. जेवढं पातळ लावता येईल तेवढं लावायचं. आपण बघतोय लावतात कसं ते. काय काय बाबा, पक्क्याचे पप्पा आपण खेकड्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलं यांना. आईने खेकडा पकडलाय बघ. आईचा अवतार बघ महिना. पक्क्या घाबरायला लागला खेकड्याला, तर बघायला नको. आई मूठ कशी बांधतात दाखव बरं. फेकतो. आणि आई दाखवते खणतात कसं ते. आई शाबास.
<laughs> आता मूठ कशी बांधायची ते दाखव आई, दाखव. सापटाचं, कारण चिखल लागलेला असतो ना, तो चिखल निघायसाठी. मग मग आई बोल, कसा बांधता तू दाखव. अंगठ्याने टावायचा ना. मंडळी, आता जेवायचा टाईम झालाय, 2 वाजले दुपारचे, त्यामुळे 2 वाजता सगळेच येतात आणि जेवायला निघालो. इकडे समोर कातळ आहे, कातलावर जेवायला बसणार आहेत आता सगळेजण. आपण पाणी आणायला चाललोय, तर बघूया आल्यावर. डोक्यात बघा कसं भरलंय. काय बोलताय त्याला?
काय बोलतात?
आजी, आजी काय बोलतात? आजी काय बोलतात?
काय बोलतात? केवढा बोलतात?
केवढा, केवढा बोलतात त्याला?
माल गुलाल. माझ्या नको लेक्चर दे.
माल गुलाल तरी पण सांगा तुम्ही काय बोलता तुमच्याकडे.
कमेंट मध्ये सांगा आम्हाला ह्याला काय बोलतात.
आपली लावणी कंप्लीट झाली आहे. आई, सांग आई.
काय बोलायचं आहे?
एंड पॉईंट चालू, एंड पॉईंट.
अरे हो,
व्यवस्थित लागलं. बघ कसं दिसतंय ना? पाऊस राहते तू बाला हो.
पावसाने मेहरबानी केली. आपली लावणी झाली आहे पूर्ण आणि सगळेजण आता निघालेत घरी. मंडळी, आपली लावणी झाली पूर्ण. ही पाटी आहे ती आपली पूर्ण लावणी झालेली आहे. तर आता सगळेजण निघालेत घरी. हे बघा, आणि आता आपण पण निघतोय. वाजलेत 6:30, म्हणजे 6:21 झालेत. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आपल्या गावची, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे पण अशीच लावणी होते का. चला तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.